का ग, तुझी मम्मी कुठे गेली?
आणि तू कुठं गेली?
तुझी मम्मी काय काम करते घरी?
आणि तू काय करते काम?
मोकार येते वैताग द्यायला माणसाला घेण्या देण्याचा. हा.
आणि तू पण येते मला वैताग द्यायला मला.
मी कवा येते का माझ्यात वैताग द्यायला तुला?
हा, मग आली होती ना.
कवा? इथं काम करून माझ्या जीव चाललाय, मी काय येतो आहे तिकडं? तू कवा येते भांडती माझ्या संग, आली का नाही भांडती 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 भांडती. काय केलंय तुला म्या? हा.
आधी आमच्या गोरा आता आली, मग तू तर आली होती ना.
भोरो आत्या कवडं आली तुझी भोरो आत्या? जाऊ पड परती तिकडच तुझी भोरी आत्या.
तिने मला चॉकलेट दिलेत. तुला मार.
मग काय करायचं चॉकलेटाचं?
तुला काय करायचंय ते चॉकलेट?
तुला काय करायचंय लुबरे?
तुला काय करायचं रुबले?
एवढ्या एवढ्या परी चार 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 काय आला पाहिजे का तुला आताच?
तुला काय पाहिजे तर चार चार चार.
हा? तुला लय चार चार करीत नको जाऊ जरा, शान हो बन जरा. शाळात शाळात जाते का नाही तू?
शाणे वय. आणि तू शाळेत नाही जात ना, मोठी झाले तर जाईन जात ना.
अगं मी म्हातारी झाले आता, तू नवतरणी, शाळेत जात जावा, भात खात जावा, शिक्षणाला जरा शिक्षण करावा.
आणि तर माझ्या नावाने
हा.
तू माझ्या नाव निघताय.
माया माहेराला कशी काय जाईन मी? इथं तर बांबू रावलाय म्या.
लग्न केलं, लग्न केलंय तरी जाय बाई.
हाय ना माय डबक्या इथं, आणि कुठं जायचं का म्या?
डबक्यात तर माय.
मग हाय तो आता बांध गाळ्यात, मग मला काय करायचं मग?
आणि तुला काय करायचंय तयार करायचा?
तुला काय करायचंय? हा?
तुला काय करायचंय?
तुला सांगितलं तेवढंच ऐक तू.
आणि त्या खासा दुखत त्याने बनवत.
माग असं दुखू दे, काही होऊ दे, तुला मी विचारलंय का?
तुला काय विचारलंय का मी?
हा? ते पप्पाला देते सोडून, तिकडं मम्मीला देते सोडून, म्हाताऱ्याला देते सोडून, आणि माझ्या संग भांडायला येते, माझ्या संग कुदायला येते निसती.
आणि तू पण माझ्यासोबत कुदायला येते.
हा? आणि तू कमून कुदत असती माझ्या संग घेण्या देण्याची?
आणि तू पण येते माझ्यासोबत करते.
हा?
हा?
ते लुगडं बिगडं राहू दे, फाटन मायावालं.
फाटले तर नवान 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 नाही तर बोट मोडे.
तेवढंच आहे सणासुदीचं. नवं कुठून आणायचं? हा.
रक्तच काढे ना बोटाच या.
हा, बोटाचं काय रक्त काढी ती बाई, त्याला रक्त नाही आधीच. हा.
आणि तुला रक्त नाही.